Hello friends, I am Imran sir. Welcome back to our YouTube channel S C family. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये प्रॅक्टिस सेट वन पॉईंट फोरची सुरुवात आपण करणार आहे. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे, म्हणून व्हिडिओला लास्टपर्यंत बघा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सुरुवात करूया आजच्या आपल्या लेक्चरला. तर विद्यार्थी मित्रांनो, क्वेश्चन नंबर फर्स्ट आपल्याला दिलेला आहे, if n of A is equal to fifteen, n of A union B is equal to twenty nine and n of A intersection B is equal to seven, then find n of B. तर विद्यार्थी मित्रांनो, क्वेश्चन एकदम सिंपल आहे. एक फॉर्म्युला तुम्हाला लक्षात ठेवावा लागेल. तो फॉर्म्युला काय असणार आहे बघा, मी इथं फॉर्म्युला लिहून देतोय. N of A union B is equal to n of A plus n of B minus n of A intersection B. आता बघा, n of A union B, A union B आपल्याला किती दिलेला आहे? ट्वेंटी नाईन. तर आपण सरळ सरळ ट्वेंटी नाईन इथे ठेवणार आहे. Is equal to n of एची किंमत आहे fifteen plus n of B आपल्याला फाइंड करायचं आहे, तर आपण याला ॲज it is ठेवणार, minus n of A intersection बीची किंमत किती आहे बाळांनो? सेवन, राईट. सो आपण काय करणार आहे, हे जे नंबर्स आहे याला आपण बरोबरच्या इकडे आणणार, तर ते पॉझिटिव्हचं निगेटिव्ह होऊन जाईल, निगेटिव्हचं पॉझिटिव्ह. सो ट्वेंटी नाईन हे इकडे होणार मायनस फिफ्टीन आणि हे मायनस इकडे होणार प्लस सेवन, करेक्ट. या साईडला राहिलं एन ऑफ बी. सो यांचं कॅल्क्युलेशन केलं तर आपल्याला आन्सर भेटून जाईल. किती येत आहे सर याचं कॅल्क्युलेशन? ट्वेंटी नाईनमधून आपण जर फर्स्ट फिफ्टीन मायनस केले तर किती येत आहे? फोर्टीन, करेक्ट आहे. आणि फोर्टीनमध्ये प्लस करा twe seven, so answer is twenty one. N of B is equal to twenty one, therefore n of B is equal to twenty one. हे इतकं सिम्पल होतं, राईट. आता सेकंड क्वेश्चन बघा बाळांनो. सेकंड क्वेश्चन एकदम इम्पॉर्टंट आहे, कारण परीक्षेमध्ये बऱ्याच वेळेस हा प्रश्न ना विचारण्यात आलेला आहे, म्हणून तुम्हाला हा समजला पाहिजे. आता वर्ड प्रॉब्लेम आपल्याला दिलेला आहे. वर्ड प्रॉब्लेमला सॉल्व्ह करताना काय करायचं, फर्स्ट त्याला प्रॉपर रीडिंग करून घ्यायचं आणि त्यानंतर जे रीडिंग केलेलं आहे त्याला मॅथमॅटिकल फॉर्ममध्ये तुम्हाला कन्वर्ट करता आलं पाहिजे. ते जर जमलं तर मग क्वेश्चन एकदम सिम्पल आहे, तुम्ही लगेच सॉल्व्ह करू शकता. फर्स्ट आपण प्रॉपर रीडिंग करू आणि मग त्यानंतर त्याला मॅथमॅटिकल फॉर्ममध्ये कन्वर्ट करायचा प्रयत्न करू. In a hostel there are one twenty five student. एक हॉस्टेल आहे बाळांनो, तिथे वन ट्वेंटी फाईव्ह स्टुडंट आहे, राईट. इतकं समजलं. त्यापैकी आउट ऑफ which म्हणजे त्यापैकी एटी ड्रिंक कॉफी, यापैकी ऐंशी विद्यार्थी काय करतात, चहा पितात. ओके, जे की चांगली गोष्ट नाही, तुम्ही नाही पिली पाहिजे, पण आता क्वेश्चनमध्ये आहे म्हणून आपण तसं रीड करतोय. ओके, त्यानंतर सिक्स्टी ड्रिंक कॉफी, बघा साठ विद्यार्थी काय करताय, कॉफी पिताय, ऐंशी विद्यार्थी काय करताय, चहा पिताय. And twenty drink tea or coffee both, वीस विद्यार्थी तर असे आहेत ते दोन्ही पिताय, चहा पण पिताय आणि कॉफी पण पिताय. इथपर्यंत समजलं काय? ऐंशी विद्यार्थी चहा पितात, साठ विद्यार्थी कॉफी पितात आणि वीस विद्यार्थी चहा पण पितात आणि कॉफी पण पितात. इथपर्यंतच कळालं का रे बाळांनो तुम्हाला? ओके, आता पुढे काय सांगितलेलं आहे मग तुम्ही आम्हाला सांगा. Find काय फाइंड करायचं आहे? The number of student who do not drink tea or coffee. असे विद्यार्थी सांगा जे चहा पण पित नाही आणि कॉफी पण पित नाही. आपण याला समजण्यासाठी काय करू बघा, टोटल किती विद्यार्थी रे बाळांनो? एकशे पंचवीस. एकशे पंचवीसमध्ये ऐंशी विद्यार्थी काय सर? ऐंशी विद्यार्थी टी पित आहे, राईट. त्यानंतर साठ विद्यार्थी काय सर? कॉफी पित आहे. आणि आणि वीस विद्यार्थी तर असे आहे जे दोन्हीमध्ये येत आहे, म्हणजे टी पण घेत आहे प्लस कॉफी पण घेत आहे, राईट. तर आपल्याला आता याच्यावरून पहिले काही सेट्स तयार करावे लागेल. काय तयार करणार आपण सर? सगळ्यात पहिले आपण काय समजू बाळांनो, जे चहा पिणारे विद्यार्थी आहे ना, चहा पिणारे, त्यांना आपण समजू ए. काय समजू? ए. कारण ह्या फॉर्म्युल्यामध्ये आपल्याला त्याला फिट करायचं आहे. तसं आपण याला टी सी पण म्हणू शकतो, पण हा फॉर्म्युला सिम्पल आहे म्हणून याच्यामध्ये मी काय करतोय, त्याला कन्वर्ट करण्याचा प्रयत्न करतोय. एटी स्टुडंट काय पित आहे बाळांनो? चहा पित आहे, बरोबर आहे. चहा पित आहेत. मग आपण काय करणार, सगळ्यात पहिले याचा आन्सर कसं लिहायचं बघा, लेट किंवा suppose the total number of students, total number of student in a hostel, in a hostel, in a hostel B, त्यांच्यासाठी कोणता सेट म्हणणार आपण? युनिव्हर्सल. तर बी कोणता सेट आहे तो? You, right ना. त्यांच्यासाठी कोणता सेट आपण कन्सिडर करणार? यू. किंवा आपण असे लिहू शकतो N of U is equal to किती आहे आपल्याकडे total? One twenty five student. ठीक आहे. आता काय करायचं आहे, द थोडासा वर्ड प्रॉब्लेम आहे ना, तर आपल्याला स्टेटमेंटमध्ये लिहावं लागेल. The students who drink tea, first आपण कोण घेणार? T, right. T, त्यांना काय सपोज करणार आपण? एन ऑफ ए, आणि त्याची किंमत किती दिलेली आहे बाळांनो आपल्याला? एटी. किती दिलेली आहे? एटी. इथं दिसतंय तुम्हाला? नाही दिसत असेल तर एटी लक्षात ठेवा. एन ऑफ ए किती आपल्याला भेटलेला आहे? एटी. त्यानंतर पुढे the students who drink coffee, काय पित आहे? कॉफी, त्यांना आपण समजणार एन ऑफ बी, ते किती आहे रे बाळांनो? सिक्स्टी. आणि ट्वेंटी स्टुडंट असे आहे जे टी पण पितात आणि कॉफी पण, म्हणजे दोघात येतात, कॉमन, राईट ना. तर आपण शिकलो होतो जे कॉमन असतं त्यांना आपण काय म्हणतो? इंटरसेक्शन. आठवलं तुम्हाला? कॉमनला काय म्हणतो आपण? इंटरसेक्शन. सो इथं आपण लिहिणार the students who drink both, असं लिहितो बरं का, drink both is equal to, त्यांना आपण समजणार N of A intersection B is equal to twenty, right. इथपर्यंत समजलं तुम्हाला? आता आपल्याला काय करायचं आहे बाळांनो, क्वेश्चन आपल्याला आहे का असे विद्यार्थी सांगा जे काहीच पित नाही, असं आपल्याला फाइंड करायला सांगितलेलं आहे. सगळ्यात पहिले आपण काय करू, असे विद्यार्थी फाइंड करू जे काही ना काही पित आहे, जे चहा पण पित आहे, कॉफी पण पित आहे किंवा दोन्ही पण पित आहे. त्यांना आपण सगळ्यात पहिले काय करू, टोटल त्यांची काढून घेऊ. म्हणजे आपण काय काढू, ए युनियन बी. टोटल म्हणजे काय, सगळ्यांचं टोटल म्हणजे काय, ए युनियन बी. आणि त्यानंतर मग ए युनियन बीला आपण काय करू, डायरेक्ट आपल्या युनिव्हर्सल सेटवरून मायनस करून टाकू, तर आपल्याला आन्सर भेटून जाईल, राईट, प्रॉपर मेथडनुसार. सो फर्स्ट मी तर काय करतोय ए युनियन बीसाठी, कारण माझ्याकडे ए आहे, बी आहे आणि ए इंटरसेक्शन बी आहे. मग मला फक्त काय फाइंड करायचं आहे, A union B. So formula आपण शिकलो होतो, N of A union B is equal to N of A plus N of B minus N of A intersection B. Correct आहे ना, हाच फॉर्म्युला आहे बघा, सेम आहे. मग बाळांनो N of A union B तर आपण फाइंड करणार आहे, तर इथं आपलं काही येणार नाही. एची किंमत आपल्याला दिलेली आहे, एची किंमत किती आहे रे बाळांनो, एची किंमत एटी आहे, एटी आहे बरोबर. त्यानंतर सर बी, बी म्हणजे टी, सॉरी कॉफी, कॉफी किती आहे रे बाळांनो, sixty minus N of A intersection B म्हणजे दोन्ही पिणार आहे, किती आहे ते ट्वेंटी. सो कॅल्क्युलेशन करा, वन फोर्टी मायनस ट्वेंटी, किंवा डायरेक्ट करून दाखवतो चालेल ना. वन फोर्टी मायनस ट्वेंटी किती येतं रे, वन ट्वेंटी. किती भेटलं आपल्याला, N of A union B किती भेटलं बाळांनो, वन ट्वेंटी. इथपर्यंत समजलं? हे आपलं फायनल आन्सर नाही हा, नाही तुम्ही यालाच फायनल समजशाल. थांबा थोडंसं बघा, हे जे विद्यार्थी आहे एकशे वीस, ते काही ना काही पिणारे आहे, चहा कॉफी किंवा दोन्ही, असे विद्यार्थी आहे एकशे वीस. आणि टोटल विद्यार्थी किती आपल्याकडे, total student one twenty five. मग आपण यामधून जर याला मायनस केलं तर आपल्याला भेटून जाईल किती विद्यार्थी राहणार आहे, five, five students who do who do not drink tea or coffee, त्याचा आन्सर भेटून जाईल. देअरफोर डायरेक्ट आन्सर काढू आपण आता. The students असं लिहिणार, the students who do not drink, who do not drink tea or coffee. कसं काढणार सर आपण हे? सो आपल्याकडे N of N of U दिलेला आहे, बरोबर आहे, मायनस त्यातून काय करणार, N of A union B. जर एवढं केलं तर आपला आन्सर येऊन जाईल. कसं सर, एन ऑफ ए किती, एन ऑफ you किती आहे वन ट्वेंटी फाईव्ह आणि N of A union B किती भेटलं आपल्याला one twenty. So answer is five, answer is five. आता याचं डायरेक्ट आन्सर कसं लिहिणार स्टेटमेंटमध्ये, the student who do not drink or coffee is five असं लिहिलं तरी चालेल. पण हे तुम्हाला सगळ्यात पहिले असं जमलं पाहिजे कन्वर्ट करायला. जर कन्वर्ट करायला जमलं ना तर मग तुम्हाला एकदम सोपा प्रश्न जाणार आहे. या क्वेश्चनला तुम्ही थ्री स्टार देऊन ठेवा तुमच्या फेअर नोटबुकमध्ये, कारण हा प्रश्न परीक्षेत येतो बाळांनो, बऱ्याच वेळेस विचारलेला आहे. ओके, तर तुम्हाला हे समजलं पाहिजे. याची एक अल्टरनेटिव्ह पण मेथड आहे बघा, अल्टरनेटिव्ह मेथड. याला आपण व्हेन डायग्राम, इथं बघा छोटीशी एक व्हेन डायग्राम म्हणून दाखवतो, व्हेन डायग्राम. ठीक आहे, हा पूर्ण सेट जो आहे तो कोण आहे बाळांनो? Universal set. आपण शिकलो होतो बघा व्हेन डायग्राम, तर हा युनिव्हर्सल सेट आहे. त्यामध्ये आपण काय करणार, दोन असे सर्कल ड्रॉ करणार. एक सर्कलमध्ये आपलं टी येणार, त्याला आपण ए सेट म्हणू, चालेल ना, ए, आणि हा असणार आहे बी. आता त्यांनी काय सांगितलं का जे ए आहे, ए म्हणजे चहा पिणार किती आहे, टोटल ऐंशी विद्यार्थी, एटी स्टुडंट आहे. आणि वीस विद्यार्थी असे आहे बघा. सगळ्यात पहिले इंटरसेक्शन आपण काय लिहून घ्यायचं, सगळ्यात पहिले इंटरसेक्शन. काय इंटरसेक्शन आहे सर? कारण दोघांमध्ये कॉमन आहे. मग त्यांना आपल्याला प्युअर प्युअर टी पिणारे किती आहे, फक्त ओनली टी पिणारे, ओनली ड्रिंक टी असे वाले विद्यार्थी किती आहे, ओनली ड्रिंक टी. तर सर टोटल एटी आहे, त्यातून आपण हे ट्वेंटी मायनस करून घेणार तर किती येत आहे ते सिक्स्टी. सिक्स्टी विद्यार्थी असे आहेत जे फक्त चहा पित आहे, त्यात हे ट्वेंटी असे आहे जे कॉफी पण पित होते ना, टोटल तर तिथं ऐंशी झालते, म्हणून त्यांना आपण थोडं साईडला काढलं. त्यानंतर आता ओनली कॉफीवाले सांगा, ओनली कॉफीवाले कसे काढणार सर आपण? आपल्याकडे टोटल सिक्स्टी स्टुडंट दिलेले आहे जे कॉफी पण पितात, राईट ना, आणि याच्यात वीस विद्यार्थी असे जे चहा पण पितात, मग त्यांना आपण सेपरेट करून घेणार. तर फोर्टी स्टुडंट आपल्याला भेटले इथं, राईट. फोर्टी असे आहे जे फक्त कॉफी पितात. आता बघा हे फक्त चहावाले, फक्त कॉफीवाले आणि हे दोन्ही, राईट. तर साठ आणि चाळीस झाले शंभर आणि हे वीस एकशे वीस. टोटल किती आहे आपले एकशे पंचवीस. तर बाहेर किती राहिले रे बाळांनो, पाच, बरोबर आहे. बाहेर किती राहणार, पाच. तर एकूण होणार आहे वन ट्वेंटी फाईव्ह, एकशे पंचवीस. ही अल्टरनेटिव्ह मेथड आहे, एवढी शॉर्टकट मेथड आहे, पण परीक्षेमध्ये याला लिहू नका, परीक्षेमध्ये हे लिहा कारण तुम्हाला याला मार्क्स भेटणार आहे. ओके, आलं लक्षात तुमच्या? होप्स तुम्हाला याचं सोल्युशन कळालं असेल बाळांनो. काही अडचण असेल ना तर एकदा व्हिडिओला थोडं रिवाइंड करा, कारण सिम्पल क्वेश्चन आहे, फक्त ते कन्वर्ट करता आलं पाहिजे. काय करता आलं पाहिजे, कन्वर्ट करता आलं पाहिजे. ओके, तर चला याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, मग वळूया नेक्स्ट क्वेश्चनकडे. तर विद्यार्थी मित्रांनो आता आपण क्वेश्चन नंबर थ्रीची सुरुवात करणार आहे. क्वेश्चन नंबर थ्रीमध्ये आपल्याला दिलेला आहे, in a competitive exam fifty students pass in English. एक कॉम्पिटेटिव्ह एक्झाम झाली, त्यामध्ये फिफ्टी स्टुडंट जे आहे ते कशामध्ये पास झाले बाळांनो, इंग्लिशमध्ये. Sixty student pass in mathematics. Sixty विद्यार्थी जे साठ विद्यार्थी आहेत ते कशामध्ये पास झाले, मॅथमॅटिक्समध्ये. Forty student pass in both the subject. आणि चाळीस विद्यार्थी असे आहे म्हणे जे दोन्हीमध्ये, मॅथमध्ये पण आणि इंग्लिशमध्ये पण पास झालेले आहे. None of them fail in both subject. या दोन्ही विषयामध्ये असं कोणी नाही जे फेल झालेलं आहे, म्हणजे सगळे विद्यार्थी असे आहेत जे कोणत्या ना कोणत्या सब्जेक्टमध्ये पास झालेले आहे, राईट. सो यावरून आपल्याला ते म्हणत आहे find the number of student who pass at least one of the subject. आपल्याला क्वेश्चनमध्ये काय करायचं आहे का आपल्याला असे विद्यार्थी सांगायचे आहे जे कमीत कमी एक तरी विषयामध्ये पास झालेले आहे, कमीत कमी एक विषयामध्ये, मग ते दोनमध्ये असले तर चालतात, पण कमीत कमी एक विषयामध्ये पास झालेले विद्यार्थी असे किती आहे ते आपल्याला सांगायचं आहे. तुमच्या डोक्यात प्रश्न येईल का सर मग जर जे विद्यार्थी दोन विषयात पास झालेले ते याच्यात ॲड करायचे का नाही करायचे? तर यस, कारण ते पण विद्यार्थी यांच्यामध्ये काउंट होणार आहे. म्हणजे आपण काय करणार, असे विद्यार्थी जे इंग्लिशमध्ये पास झालेले त्यांना पण पकडणार, जे मॅथमॅटिक्समध्ये पास झालेले त्यांना पण पकडणार, आणि जे दोन्हीमध्ये पास झालेले त्यांना पण पकडणार आहे. तर असे टोटल विद्यार्थी किती आहे ते आपल्याला सांगायचं आहे. तर टोटल विद्यार्थी म्हणजे काय, तर union of set, right? Total job total विद्यार्थी म्हणजे युनियन ऑफ सेट. आलं लक्षात तुमच्या? ते आपल्याला सांगायचं आहे. मग आपण या क्वेश्चनचं सोल्युशन कसं करणार सर? तर एकदम सिम्पल आहे रे बाळांनो, फक्त व्यवस्थित बघा. काय करणार, सगळ्यात पहिले सपोज करू आपण, म्हणजे सिम्पल होईल काम आपलं. सपोज स्टुडंट्स असं लिहू, students who pass in English, जे इंग्लिशमध्ये पास झाले ना त्यांना आपण काय सपोज करू, एन ऑफ ए. चालेल, N of A is equal to किती आहे रे, फिफ्टी. त्यानंतर students who pass in mathematics, समजेल ना तुम्हाला असं, इन मॅथमॅटिक्स त्याला आपण म्हणणार बी. बी किती आहे, sixty. And students who pass in both subject, both subject त्यांना आपण म्हणणार N of A intersection B, कारण जे दोघांमध्ये येत आहे कॉमन त्याला आपण म्हणतो इंटरसेक्शन बी. ते किती आहे, फोर्टी. हां फोर्टी आहे, राईट. तर आपल्याला सर एन ऑफ ए माहिती आहे, बी माहीत आहे, N of A intersection B माहिती आहे, तर काय राहिलं सर, काय राहिलं सांगा बरं बाळांनो, N of A union B सांगायचं आहे, सरळ सरळ असं विचारलेलं आहे. पण त्याला at least one of the subject असं त्यांनी थोडंसं घुमून फिरून सांगितलेलं आहे, पण आहे सिम्पलच, N of A union B सांगा. मग काय करायचं sir, therefore formula N of, काय करतो आपण formula, N of A union B is equal to N of A plus N of B minus N of A intersection B. हा फॉर्म्युला आहे. आपल्याला हे फाइंड करायचं आहे. याची किंमत दिलेली आहे fifty plus sixty minus forty, किती येईल बरं सर? यांची टोटल येते आहे one hundred and ten minus forty, कितना हो गया रे भाई, सेवन्टी. तर therefore N of A union B is equal to seventy. हे आलं आपला आन्सर, राईट? आलं लक्षात? खूप सिम्पल आहे. स्टेटमेंटमध्ये लिहिणार therefore the students who pass at least one of the subject, one of the subject is seventy, हे त्याचा आन्सर राहील. ओके, सिम्पल आहे. टाइम वेस्ट न करता लगेच आपण आता नेक्स्ट क्वेश्चनकडे वळू, कारण नेक्स्ट क्वेश्चन एकदम जबरदस्त आहे आणि तुम्हाला त्याला व्यवस्थित समजून पण घ्यायचं आहे. याचा एकदा स्क्रीनशॉट काढून घ्या, मग वळूया नेक्स्ट क्वेश्चनकडे. A survey was conducted to know the hobby of two hundred twenty student of class nine. एका शाळेमध्ये नववीच्या वर्गातले जे विद्यार्थी आहे, दोनशे वीस विद्यार्थी एकूण आहे, राईट? टोटल विद्यार्थी किती आहे? दोनशे वीस, टू हंड्रेड अँड ट्वेंटी. तर यांचा एक सर्वे करण्यात आला, त्यांची हॉबी कोणकोणती आहे, त्यांना काय काय आवडतं त्याविषयी त्यांना विचारण्यात आलं आणि त्यांनी त्यांचं मत सांगितलेलं आहे. Out of which one thirty student inform about their hobby as rock climbing. एकशे तीस विद्यार्थी असे आहेत ज्यांना काय आवडतं? Rock climbing. आपण सगळ्यात पहिले काय करू, सपोज करू. इथे बघा, स्टेप बाय स्टेप रिडिंग करता करताच मी सोल्युशन दाखवत आहे. सपोज टोटल स्टुडंट जे, टोटल स्टुडंट्स Total students in a hostel, त्यांना आपण काय म्हणणार आहे? टोटल स्टुडंटला एन ऑफ you. किती आहे N of U? Two hundred and twenty. First तुम्हाला हे समजलं का सांगा. टोटल स्टुडंटला काय सपोज केलं आपण? यू. यू म्हणजे युनिव्हर्सल सेट. त्यापैकी आपण काय केलं, ज्या विद्यार्थ्यांना काय आवडतं? Rock climbing, right? Rock climbing हे दिलेले बघून द्या मला एकदा. हां, students inform as rock climbing. Okay, students who like rock climbing, काय आवडतंय त्यांना? रॉक क्लाइम्बिंग, रॉक क्लाइम्बिंग, ठीक आहे. असे विद्यार्थी ज्यांना काय आवडतंय बाळांनो? राईक रॉक क्लाइम्बिंग, ते किती आहे? वन थर्टी. त्यांना आपण म्हणणार ए. काय म्हटलं आपण? ए आणि वन थर्टी स्टुडंट लिहिले. असे विद्यार्थी ज्यांना काय आवडतं? रॉक क्लाइम्बिंग, त्यांची हॉबी आहे. ओके, सिमिलरली स्टुडंट्स पुढे दिलेले बघा आपल्याला, students who like who like who like sky watching. Okay, sky watching ज्यांची हॉबी आहे स्काय वॉचिंग, असे किती विद्यार्थी आहे? Total one eighty. Okay, त्यांना आपण स्काय वॉचिंग ज्यांची हॉबी आहे त्यांना आपण म्हणणार एन ऑफ बी, ते किती आहे? One eighty. Total student two hundred twenty. ज्यांना रॉक क्लाइम्बिंग आवडतं ते आहे वन थर्टी, ज्यांना स्काय वॉचिंग आवडतं ते आहे वन एटी. आता काही असे पण स्टुडंट आहे, काही असे पण स्टुडंट आहे, क्वेश्चनमध्ये पुढे दिलेलं आहे, there are one hundred and ten student who follow both the hobbies, ज्यांना दोन्ही आवडतं. मग आपण असं लिहिणार student who like both the hobbies किंवा बोथ लिहिलं तरी चालेल, राईट? तर असे विद्यार्थी ज्यांना दोन्ही आवडत आहे मग त्यांना आपण काय म्हणतो? Intersection, right? So N of A intersection B is equal to किती आहे? One hundred and ten. ह्या गोष्टी पहिले लिहिता आल्या पाहिजे. ज्या विद्यार्थ्याला हे समजलं मग पुढं सिम्पल आहे. क्वेश्चनमध्ये आपल्याला एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार चार गोष्टी फाइंड करून द्यायच्या आहे. म्हणून म्हणतोय क्वेश्चन खूप इम्पॉर्टंट आहे, व्यवस्थित बघा. फर्स्ट क्वेश्चन याच्यामध्ये सांगितलेलं आहे, then how many student do not have any of the two hobbies, म्हणजे असे विद्यार्थी सांगा ज्याला काहीच आवडत नाही, राईट? त्यानंतर सेकंड क्वेश्चन आहे, how many of them follow the hobby as rock climbing only, असे विद्यार्थी सांगा ज्यांना फक्त रॉक क्लाइम्बिंग आवडतं. त्यानंतर थर्ड आहे, how many student follow the hobby of sky watching, आणि असे पण विद्यार्थी सांगा ज्यांना स्काय वॉचिंग आवडतं, फक्त काय आवडतं? Sky watching. तर सगळ्यात पहिले काय करावं लागेल आपल्याला, इथे जे विद्यार्थी दिलेले आहे, जे स्टुडंट दिलेले आहे, ते वेगवेगळ्या पद्धतीने दिलेले आहे. आपण एकदा काय करू, दोनशे वीस टू हंड्रेड ट्वेंटी पैकी असे किती विद्यार्थी आहे ज्यांना काही ना काही आवडत आहे, राईट? सगळ्यात पहिले टोटल स्टुडंट फाइंड करू ज्यांना काही ना काही आवडत आहे, ज्याला आपण म्हणतो A union B, right? So कसं फाइंड करणार? Therefore A union B, number of A union B is equal to N of A plus N of B minus N of A intersection B. आता यामध्ये एची किंमत किती रे बाळांनो? एची किंमत वन थर्टी, प्लस बीची किंमत किती आहे रे बाळांनो? One eighty minus one hundred and ten. So calculation करू, hundred hundred two hundred then three hundred and ten minus one hundred and ten म्हणजे टू हंड्रेड स्टुडंट जे असे आहे ज्यांना काही ना काही आवडतं, काही ना काही आवडतं. इथपर्यंत काही अडचण, इथपर्यंत काही अडचण? ओके. आता यावरून आपण ज्या आपल्याला गोष्टी सांगितलेल्या फाइंड करायच्या त्या ॲक्च्युली तीन आहे, पण मी हे पण पकडून चार म्हणलो तुम्हाला, राईट. सो फर्स्ट क्वेश्चन त्यांनी काय सांगितलेलं आहे, find the number of student who do not have any hobby. मग आपण असं लिहिणार, students who do not have any hobby किंवा हॉबीज. चालेल, कसं काढणार सर मग हे आपण? हे एकदम सिम्पल आहे. तर बाळांनो सगळ्यात पहिले आपल्याला टोटल स्टुडंट माहीत पाहिजे का पूर्ण क्लासमध्ये किती विद्यार्थी आहे, टू हंड्रेड अँड ट्वेंटी, आणि त्यापैकी टू हंड्रेड स्टुडंट स्टुडंट असे आहे ज्यांना काही ना काही आवडतं. तर सिम्पल काय करायचं, यामधून हे मायनस करा, आपल्याला आन्सर येऊन जाईल, राईट. सो फर्स्ट काय करणार, याला आपण असं लिहिणार N of U minus N of A union B. So U आपला आहे two twenty minus two hundred, so number of student किती भेटले इथे ट्वेंटी. आलं लक्षात? खूप सिम्पल आहे. त्यानंतर सेकंड क्वेश्चन, सेकंड काय सांगितलेलं आहे बघा बाळांनो, how many of them follow the hobby of rock climbing only. आता ओनली रॉक क्लाइम्बिंग सांगितलेलं आहे, ओनली रॉक क्लाइम्बिंग. तर आपल्याला काय करावं लागेल, असे विद्यार्थी बघावं लागेल. सगळ्यात पहिले रॉक क्लाइम्बिंगवाले किती आहे, one hundred and thirty, right. Rock क्लाइम्बिंगवाले किती आहे, वन हंड्रेड अँड थर्टी. त्यामधून हे जे कॉमनवाले आहे, कॉमन कोंबडा, त्याला सेपरेट जर केलं तर आपल्याला आन्सर भेटणार आहे. तर सर कसं करणार मग बघा, इथं असं लिहिणार students who like only only rock climbing असं लिहावं लागेल पहिले आपल्याला, ओनली रॉक क्लाइम्बिंग. मग सर सगळ्यात पहिले काय करणार, तर आपल्याकडे टोटल टोटल रॉक क्लाइम्बिंगवाले किती आहे रे बाळांनो, वन थर्टी. त्यातून त्यातून जे मिक्सवाले आहे, जे जे दोघांमध्ये येत आहे, याच्यात काही विद्यार्थी असे पण आहे जे त्यांना स्काय वॉचिंग पण आवडते, राईट ना. तर आपण फक्त यातून काय करणार, हे जे कॉमनवाले आहे त्यांना सेपरेट करतोय, म्हणजे ए इंटरसेक्शन बी याच्यातून काय करणार आहे आपण सेपरेट. मग इथे किती आहे रे, one thirty minus one hundred and ten, so remaining twenty. याचा पण आन्सर किती आहे, ट्वेंटी. शेवटचं नंबर थ्री सांगा आता, students who like only only sky watching. आता असे विद्यार्थी सांगा का ज्यांना फक्त स्काय वॉचिंग करायला आवडतं.
तर काय करावं लागेल सगळ्यात पहिले सर टोटल किती स्काय वॉचिंग ज्याच्यात इन्क्लूड आहे सर, टोटल आहे one eighty. Number of B म्हटलं होतं आपण त्याला, एन ऑफ बी, त्यातून मायनस करणार आपण हे common, minus N of A intersection B, म्हणजे वन एटीमधून minus one hundred and ten, answer is seventy. संपलं, सिम्पल आहे. जर मी तुम्हाला याला व्हेन डायग्राममध्ये दाखवलं ना, व्हेन डायग्राममध्ये तर बघा समजतं का, एक या, या फॉर्मॅटमध्ये दाखवतो. टोटल सेट, टोटल विद्यार्थ्याला काय म्हणतो आपण यू, त्यापैकी मी असे दोन सर्कल ड्रॉ करतो. आता माझ्याकडे मध्ये जे दोघात येत आहे कॉमन बोथ, त्याला आपण म्हणतो one hundred and ten, right. आता त्यापैकी ए सेट हा आहे आणि हा आहे बी सेट, राईट. तर इथं कोण आहे, ए वाले आपले, ए वाले आहे सर, ज्यांना काय आवडतं आहे रॉक क्लाइम्बिंग. तर टोटल वन थर्टी आहे, राईट ना. वन थर्टीपैकी वन हंड्रेड अँड टेन इथं आलेलं आहे, मग बाकी किती राहतं सर या, ह्या सर्कलमध्ये रिमेनिंग पार्टमध्ये, तर वन थर्टीमधून मायनस करा वन हंड्रेड अँड टेन, किती येतं ट्वेंटी, राईट. कारण टोटल, टोटल जे ए आहे ते किती आहे one hundred and ten plus twenty, असे ते वन थर्टी आहे. म्हणून आपण काय केलं, यातून हे सेपरेट केलं तर इथं किती भेटलं ट्वेंटी. सिमिलरली मी आता काय करतो, आपल्याला बी जो सांगितलेला बी, बी काय आहे आपल्यासाठी sky watching, total one eighty आहे. वन एटीपैकी इथं किती आहे बाळांनो वन हंड्रेड अँड टेन. हा जो पार्ट आहे बघा हा बीमध्ये पण येतोय ना, राईट, हा बीमध्ये पण येतोय, तर वन हंड्रेड अँड टेन. तर इथं काय करणार, वन एटीमधून मायनस करा one hundred and ten, remaining seventy. हा लक्षात. तर बघा ट्वेंटी आणि हे one, one hundred and ten, one thirty plus seventy किती होतं आहे टोटल हे टू हंड्रेड, आणि इथं बाहेर किती येणार आहे twenty, two hundred twenty. Total student two hundred ट्वेंटीमध्ये जे याच्यात येत आहे ते किती आले पाहिजे टू हंड्रेड. आलं लक्षात. तर हे तुम्हाला समजलं पाहिजे. बट परीक्षेमध्ये हे आन्सर लिहून तुम्हाला मार्क भेटणार नाही, आन्सर तुम्हाला हे लिहावं लागेल. आणि एवढा अवघड क्वेश्चन परीक्षेमध्ये सहसा टाकणार नाही, पण तरी देखील तुम्हाला याचं सोल्युशन माहीत पाहिजे म्हणून मी एकदम व्यवस्थित दाखवलं. होप सो तुम्हाला समजलं असेल. जर अडचण असेल तर एकदा रिवाइंड करा, समजून जाईल. आता ह्या प्रॅक्टिस सेटमधला जो लास्ट क्वेश्चन आहे प्रॅक्टिस सेट वन पॉईंट फोरमधला, त्यामध्ये तुम्हाला व्हेन डायग्राममध्ये दाखवलेला आहे. बघा एक क्वेश्चन दाखवलेला आहे स्क्रीनवरती, तसं मी दाखवतोय, एक क्वेश्चन दाखवलेला आहे आणि त्याचं तुम्हाला काय करायचं आहे, एमध्ये कोणते एलिमेंट येत आहे, बीमध्ये कोणते एलिमेंट येत आहे, ए युनियन बीमध्ये काय लिहायचं, असे एलिमेंटचे आपल्याला नावं लिहायचे आहे. क्वेश्चन सिम्पल आहे आणि व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे म्हणून मी काय करतोय, हा तुम्हाला होमवर्क देतोय. बट तरी देखील जर तुम्हाला नाही जमला तर प्रामाणिकपणे कमेंट करा, मी त्याचं सोल्युशन तुम्हाला करून दाखवून देईल नेक्स्ट लेक्चरमध्ये किंवा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओके, जर नाही जमलं तर, पण मला एवढी गॅरंटी आहे, तुम्ही जर आता पहिल्यापासून आपलं फर्स्ट लेक्चरपासून जर व्हिडिओ बघत असेल तर तुम्हाला ह्या चॅप्टरचा एक ना एक क्वेश्चन सॉल्व्ह करता येईल, गॅरंटी आहे बाळांनो. एकदम सिम्पल पद्धतीमध्ये मी समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी मला रिस्पॉन्स केला, त्यांना समजत आहे, त्यांना काही डाऊट आले ते विचारत पण आहे, त्यामुळे बॉन्डिंग एकदम छान बनलेली आहे. तर याच्यानंतर आता आपण काय करू, नेक्स्ट चॅप्टरमध्ये लवकर भेटू. पण त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला असेल तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया मग नेक्स्ट लेक्चरमध्ये. Have a good day, thank you.